कोल्हापुरातील श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी गोरगरीब कुटुंबांना दीपावली फराळाचे पदार्थ दिले जातात. मानवतेच्या दृष्टीनं सुरू झालेला हा उपक्रम खऱ्या अर्थानं ईश्वराची सेवा करणारा आहे. अन्य सामाजिक सेवाभावी संस्थांनी सुद्धा अशा उपक्रमाचं अनुकरण करावं असं आवाहन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. ट्रस्टच्या वतीनं आयोजित मोफत फराळ वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
भक्ती परमेश्वराची, सेवा मानवाची हे ब्रीद घेऊन राजू मेवेकरी आणि त्यांचे सहकारी गेली बारा वर्ष श्री महालक्ष्मी अन्नछत्र सेवा ट्रस्ट चालवतात. श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी येणाऱ्या पर्यटक भाविकांसाठी ट्रस्टच्या माध्यमातून मोफत अन्नछत्र चालवलं जातं. शिवाय दरवर्षी दीपावलीला गोरगरीब कुटुंबांना मोफत फराळ दिला जातो. यावर्षी सुमारे तेराशे कुटुंबांना प्रत्येकी तीन किलोचा फराळ देण्यात आला. वाटप केलेल्या सुमारे चार हजार किलो फराळाचं आजच्या बाजारभावानुसार पंधरा लाख रुपये मूल्य असल्याचं राजू मेवेकरी यांनी सांगितलं. दोनशे कुटुंबापासून सुरू झालेला हा उपक्रम आता दीड हजार कुटुंबांपर्यंत पोहोचलाय अशी माहिती मेवेकरी यांनी दिली.
ही दीपावली सर्वांची सुखमय जाण्यासाठी गरजू गरीब कुटुंबांना फराळ वाटपाचं एक संकल्प सोडला. पहिल्या वर्षी दोनशे कुटुंबांना आम्ही हा फराळ वाटप केला. आज ही संख्या तेराशे कुटुंबापर्यंत गेलेली आहे. तीन हजार नऊशे किलो फराळ आज या ठिकाणी आम्ही वाटत आहे आणि गरजू गरीब मुलं आम्ही कोल्हापुरातून शोधून काढली. त्यांची दिवाळी आनंदात जावी, द्विगुणित व्हावी, यांच्याही जीवनातला आनंदामध्ये द्विगुणित होऊन अंधारातून प्रकाशाकडे यांचे जीवनमान व्हावं, हा याच्या मागचा उद्देश आहे.
सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी या उपक्रमात सातत्य असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. गरिबाघरची दीपावली गोड करणाऱ्या या उपक्रमाचा आदर्श अन्य सामाजिक संस्थांनी घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी प्राध्यापक जयंत पाटील, नारायण बुधले, विजय जाधव यांची भाषणं झाली. यावेळी तन्मय मेवेकरी, आदित्य मेवेकरी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला हर्षदा मेवेकरी, संदेश खोत, कमलाकांत कुलकर्णी, संजय जोशी, एस के कुलकर्णी, डॉक्टर राजेंद्र चिंचणीकर, श्रीनिवास शिंदे, राजेश सुगंधी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.